श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे शहाण्णवचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. नभी वावरे जो अणुरेणुकाही, रिता ठावया राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्षालक्ष सर्वै बुडाले. श्रीराम. हे मना, या जगात हा भगवान आत्माराम अत्यंत सूक्ष्म अशा अणुपरमाणूतही व्यापून राहिला आहे. त्या राघवरूप आत्मारामावाचून रिकामी अशी जागाच तुला या जगात ज्ञानदृष्टीने पाहिले असताना दिसावायची नाही. स्थूल दृष्टीला जरी हे कळले तरी अज्ञानामुळे त्याच्या ठिकाणी जाणीव राहत नाही. असे पहा, मायेची उपाधी स्वीकारून तो आत्माराम पंचमहाभूते नटला. मायेची उपाधी म्हणजे स्वच्छ आकाशाच्या ठिकाणी जसे सूर्याच्या प्रखर तापाने ढग उत्पन्न होतात, ते ढग जसे त्या आकाशापासून दूर असतात, म्हणजे आकाशाला चिकटून असत नाहीत, पण आकाशात असल्याप्रमाणे दिसतात. त्याकडे पाहिले असताना त्या ढगातील गंधर्व नगरात आपल्या कल्पनेप्रमाणे चित्रविचित्र आकार दृष्टीला पडतात, पण काही काळाने ते आकार पार वितळून आकाशात म्हणजे या पोकळीत विरून जातात. त्याप्रमाणे ही काल्पनिक माया शुद्ध आत्मतत्वावर दिसू लागली किंवा सिनेमाचा सूक्ष्मदृष्टीने विचार केल्यास त्यातूनही आपणाला ही तत्त्वे पाहायला मिळतात. सिनेमाचा चित्र दाखवण्याचा पडदा पांढरा व स्वच्छ असतो. काळोखातून ठराविक विजेचा प्रकाश त्या पडद्यावर पडतो व आपल्याला चित्रे उमटलेली दिसतात. सिनेमाची जी फिल्म म्हणजे रासायनिक तऱ्हेने मनुष्याने बुद्धी सर्वस्व खर्च करून तयार केलेली ती पट्टी प्रथम अत्यंत स्वच्छ असते आणि त्यावर देखावा चित्रित करायचा असतो. तो जो देखावा आपल्याला जगाला दाखवायचा असतो त्याप्रमाणे कॅमेऱ्याने म्हणजे विशिष्ट तऱ्हेच्या ग्राहक काचेमधून त्या फिल्म पट्टीवर प्रकाशाच्या साहाय्याने घ्यावयाचा आणि रासायनिक तऱ्हेने ती पट्टी धुतल्यानंतर त्यावर त्या देखाव्याची चित्रे उमटतात. या सर्व गोष्टी काळोखामध्ये करायच्या असतात. तसे करताना जरासुद्धा त्या काळोखाच्या खोलीत अगर कॅमेऱ्यामध्ये बाह्यप्रकाश उपयोगी पडत नाही. अशा रीतीने ते सूक्ष्मचित्रीकरण झाल्यानंतर दाखवण्याच्या जागीसुद्धा अंधार करून विजेच्या साहाय्याने त्या श्वेत पडद्यावर जगाला दाखवून मोह उत्पन्न करतात.
मग ईश्वरी माया कोणत्याही यंत्राचा उपयोग न करता नटून त्या परब्रह्मशुद्ध वस्तूला अभ्राप्रमाणे अगर पडद्यावरील चित्राप्रमाणे झाकून टाकते. पण हे सर्व अंधारातच चालते, म्हणजे अज्ञानातच होते. ज्ञानानंतर यातील सर्व गोष्टी खोट्या असल्याचे प्रचितीस येते. ज्या आत्मारामाने सर्व सृष्टी अशा तऱ्हेची मायेची उपाधी स्वीकारून आपण त्यात कळत नकळत भरून राहून निर्माण केली व त्या प्रत्येकात तेज रूपाने प्रगटून राहिला. प्रथम सूर्यनारायण रूपाने प्रकाशित झाला, त्यामुळे अनंतपटीने तो प्रकाशित आणि तेजस्वी आहे याची प्रचिती येते. ज्या सूर्याच्या म्हणजे आत्मारामाच्या प्रकाशामुळे या जगाला शोभा, सौंदर्य, तेज प्राप्त झाले. आपल्या अनंत करांनी, किरणांनी जगाने जगाला ज्याने प्रकाशित केले त्या सूर्यापासून, आत्मारामापासून. पण सूर्य हे आत्मतत्व न ओळखून भौतिकवादी सुधारकांनी त्या सूर्याच्या प्रकाशापासून, उष्णतेपासून, तेजापासून अनंत शोध लावले. सूर्यप्रकाशामुळेच फोटोग्राफी साध्य झाली. सूर्यप्रकाशाच्या योगाने सर्व आकाशभर त्या पोकळीत ढगामुळे, एकमेकांच्या घर्षणामुळे विद्युत निर्माण झाली व आकाशात भरून राहिली. आकाशाचा गुण जो शब्द, त्याचा तिने अंगीकार केला. त्या विद्युत शक्तीचा उपयोग आज जिकडे तिकडे दिसतो आहे. तरी प्रति प्रकाशरूप शक्ती असल्यामुळे तिच्या योगाने या भौतिक जगात अनंत सुधारणा, क्रांती झाली. त्यामुळेच जगातील संदेश एकमेकांना समजू लागले. यांत्रिक कामे विजेविना चालत नाहीत. तारायंत्रातून विजेमुळेच संदेश जाऊ येऊ शकतात. बिनतारी यंत्रणेनेही हल्ली हे संदेश शब्दगुणामुळे देता घेता येतात. याचे कारण तो तेजोरूप आत्माराम आपल्या प्रकाश कणांनी सर्वत्र व्यापून भरून उरला आहे. म्हणून हे संदेश ज्या ठिकाणी तो प्रकाशरूप आत्माराम व्यक्तरूपात वावरत आहे त्याच व्यक्तीला, मनुष्याला ते समजतात. निर्जीव पदार्थाला हे समजणार नाही. वास्तविक निर्जीव अशी वस्तूच जगात नाही, पण व्यवहारात असा मनुष्याव्यतिरिक्त जडसृष्टीला हा शब्दप्रयोग वापरतात. सप्तसूर ज्या आत्मारामामुळे निर्माण झाले ते सर्वत्व सर्वत्र आत्मवस्तूत भरून आहेत. त्याच्या कणाकणात ते भिनले आहेत. म्हणून हल्ली ग्रामोफोन वगैरे साधनांनी आपल्याला अभिप्रेत व्यक्तीचे गायन ऐकता येते. आत्मवस्तू म्हणजे सजीव मनुष्य जेव्हा गातो तेव्हाच त्या रासायनिक स्वरशक्तीचे ग्रहण करतात व वायूतील स्वर त्याचा प्रतिध्वनी रूपाने जगाला ऐकवतात. स्वतंत्र गायनशक्ती त्या भौतिक सुधारणेत रासायनिक स्वरशक्तीत नाही. कल्पकता ही मनुष्याची श्रेष्ठ आहे, पण ती कल्पना ज्याने ज्या तत्वाने व्यापली आहे ते तत्व म्हणजे आत्मतत्व त्याच्याहूनही श्रेष्ठ आहे.
रेडिओचे उदाहरण पहा. रेडिओचे संशोधन करून त्यातील ग्राहक व प्रसारक शक्तींचा गूढ असा भाव ओळखून ते यंत्राच्या साहाय्याने लाकूड, लोखंड वगैरे धातूंनी तयार केलेली पेटी की ज्या पेटीत विद्युत ग्राहक शक्ती कोंडली व दुसऱ्या पेटीत प्रसारक शक्ती भरली, पण आत्मतत्व त्या लोखंडात कणाकणाने आहे म्हणून ते लोखंड घन दिसू लागले. त्यातील कणांचा जो संयोग आणि त्या संयोगात जी धारणशक्ती तेच आत्मतत्व. तसेच ते लाकडादी पदार्थाचे आहेतच, म्हणून त्या सर्व तत्वपेटीत ज्यात ती विद्युत तारांनी भरून बनवली आहे ती सजीव आत्मचैतन्ययुक्त मनुष्याचे स्वर, गायन, भाषण आत्मसात करते. विद्युतसह वाऱ्याच्या लहरी आकाशाच्या आखा अफाट पोकळीतून शब्दगुणासह वाहता वाहता प्रसारक अशा विजेच्या तारेला आदळतात. अंतराळात भरून राहिलेली विद्युत शक्ती ती वाऱ्याशी सहकार्य करून कार्य करीत असते. त्यामुळे ज्या ठिकाणी ते प्रसारक यंत्र ठेवले असेल तेथे विजेमुळे ते स्वर, ती भाषा, ते गायन मनुष्याला आत्मचैतन्याने भरलेला असल्यामुळे ऐकू येते. पण तो ग्राहक असा रेडिओ स्वतंत्र गाऊ शकत नाही, कारण फक्त भौतिकता आहे, म्हणून चैतन्य शक्तीचा अभाव आहे. कारण यंत्रच ते, त्याला स्वतंत्र शक्ती कशी असणार? असे असूनही आपण शास्त्रज्ञांचे ते आपल्यापेक्षा शहाणे म्हणून कौतुक करतो. तसेच मेस्मेरिझम म्हणून सुद्धा उपलब्ध आहे. तो तरी प्रयोग काय आहे? दुसऱ्या जीवाचे अंतःकरण थोडक्याशा साह्य करून घेतलेल्या आत्मशक्तीचे बाह्यरूप आहे, पण आपण त्यात हुरळून जातो. ज्याने ते ज्याने ते तत्त्व मिळवले त्याने भौतिक जगाला फसवण्याचा उपक्रम करून पोटाकरता म्हणून तो प्रज्ञाहत ज्ञानहीन झाला. त्यामुळे ते प्रयोग दाखवू लागला, पण त्याला आत्मशक्तीच्या वाढीला मात्र तो निरुपयोगी ठरला. तसेच ठराविक वेळी ठराविक मनुष्यांनी आपल्या संवेदना एकमेकांना कळवावायच्या आहे याचा तरी अर्थ काय आहे? दोन्ही व्यक्ती आत्मतत्वरूपी विद्युत भरलेले असल्यामुळे त्यांच्या अंतर्बाह्य ती शक्ती वावरत असते. वातावरणाचे अणुपरमाणूही त्याने भरलेले असतात, म्हणून ते संदेश, त्या संवेदना ठराविक काली व ठराविक स्थितीत समजू शकतात. जगात हा आत्माराम नरश्रेष्ठ म्हणून राहिला आहे. या मानवी जगातील नर म्हणजे मनुष्य नसून घोडा, अश्व याच्या ठिकाणी सर्व शक्ती इतरांपेक्षा जास्त बलवान व वेगवान अशी आहे. म्हणून सूर्यनारायणानेही आपल्या रथाला अशा भाग्यवान प्राण्याची योजना केलेली आहे. जे भाग्यवान नर नेहमी सूर्यासन्निधीत राहून आणि त्यांचा रथ ओढून त्यांनी जो प्रकाश, ताकद व गती मिळवली त्या गतीचा आणि ताकदीचा उपयोग हा मनुष्यरूपी नर त्या तेजस्वी पशुचा आपल्या बुद्धिमत्तेने ज्या बुद्धिमत्तेने या मानवी देहावरील आसक्ती कमी करून आत्मसूर्यनारायण व्हायचे, त्या बुद्धीला त्या बुद्धीचा जगाला चकित करण्याकडे, मोहवश करण्याकडे, अधोमार्गाकडे उपयोग केल्यामुळे नारायण पदाऐवजी जन्ममरणाच्या नरक यातनाच भोगत राहावे लागेल. भौतिक सुधारकांनी त्या अश्वशक्तीचा उपयोग करून घेऊन जगाला दिपवले आहे. अश्वगतीशिवाय म्हणजे नरगतीशिवाय एकही यंत्र तुम्हाला दिसणार नाही. आगगाडीच्या इंजिनापासून तो विमानाच्या इंजिनपर्यंत गतिदर्शक असे अश्वशक्तीचे मापन पाहायला मिळते. त्यामुळे जगाचे सध्याचे व्यवहार चालू असलेले दिसतात. शास्त्रज्ञांची दृष्टी फक्त भौतिक सुधारणांनी भरलेली आहे. त्यात आत्मतत्व विखुरले आहे याची त्यांना फक्त जाणीव नाही इतकेच. आधुनिक शोध मानवाच्या ऱ्हासाचे जास्ती आहेत. यांची कल्पना ऱ्हासातच उदय अशी आहे. आत्मीय तत् आत्मीय तत्वांकडे दुर्लक्ष आहे म्हणून मनाची समाधानी यांना लाभलेली नाही. नवीन नवीन मारक शोध त्यांच्या बुद्धीला लागतात. पंचमहाभूतातीलच तत्वांच्या शोधापलीकडे अद्याप ऐहिक सुखाची सुधारणांची मजल गेलेली नाही. ठराविक हवेपर्यंतच विमानाची गती आहे. अनिरुद्ध असा संचार त्यालासुद्धा करता येणार नाही. पाण्यातील साधनेही अनेक आहेत, पण ती ठराविक कक्षा सोडून जात नाहीत. तसेच विजेचेही आहे. निरनिराळ्या शोधावर प्रतिशोध लागत आहेत. सर्व भौतिक तत्वे अणुपरमाणूसह प्रकाश किरणासुद्धा आत्मसात केली आहेत. तोपर्यंत तरीसुद्धा खऱ्या सुखाची वस्तू मिळाली असे ठरत नाही. ते शुद्ध तत्व ठिकठिकाणी अविनाशी स्वरूपात दिसते. अत्यंत सूक्ष्म अशा अणुपरमाणुरूपी आत्मतत्वानेच पाणी झालेले आहे हे आधुनिक उपकरणांनी कळते. रक्तात जसे अनेक जंतू दिसतात तसे जंतूंचा समुदाय म्हणजेच पाणी. जीवन हे नेहमी अविनाशी स्वरूपात दिसते. हिरा जर फोडला, हिरा जर घेतला तर त्यात जे ते दिसते म्हणजे जे पाणी जीवन आढळते ते आत्मतत्व आहे. त्याची जर पूड करून टाकली तर ते कण चमकू लागतात. म्हणजे हिरा जरी भंगला तरी ज्या कणांनी परमाणूंनी तो बनला ते अविनाशी तत्व, ते अविनाशी असे परमाणू रूपांतर झाले तरी कधीच नाश होत नाहीत. तसेच ते चमक देत राहणारच. तसेच मोती पहा, उत्तम खऱ्या मोत्यात खेळणारे जीवन मनाला मोह उत्पन्न करते. त्याची रांगोळी झाली तरी त्याच्या त्या पाण्याप्रमाणे, जीवनाप्रमाणे, तेजाप्रमाणे ते चमक देणारच. सुवर्णाचे कण परमाणू मातीत विखुरले तरी ते चकाकणारच. अर्थात त्याचे अविनाशी आत्मतत्व कधीच नाश पावत नाही. गारगोटीपासूनच हिरा झाला आणि तिच्यापासूनच काचही झाली. वाळूच्या अनंत कणात व्यापून राहिलेले काच परमाणू एकत्र एकत्रित करून ते गाळून त्यापासून सुंदर काच निर्माण होते. निरनिराळे त्याचे उपयोग होतात.
बिलोरी काचेला पाऱ्याची उपाधी मिळाली म्हणजे त्यात मनुष्याचे प्रतिबिंब दृष्टीला पडते. पण ती काच जितकी शुद्ध स्वच्छ असेल त्याप्रमाणेच मनुष्याचे प्रतिबिंब दिसणार. त्या आरशाला लावलेला पारा जितका तेजस्वी असेल, अर्थात त्या पाऱ्याचे प्रत्येक अंशात आत्मतत्वाचे तेज खेळत असते, म्हणून त्या काचेच्या मागे तो लावला असताना प्रतिबिंबित असे आपल्या देहाचे बिंब त्यात दिसते. त्याचप्रमाणे नवविध नवविधा भक्ती करून नामस्मरणाच्या अहर्निश निधिध्यासाच्या योगाने अंतःकरण अत्यंत शुद्ध असे पारा लावल्याप्रमाणे आरशाप्रमाणे स्वच्छ होते. मग आत्मप्रतिबिंब श्री सद्गुरू कृप कृपाप्रसादाने प्राप्त झाले म्हणजे आत्मनिवेदन भक्ती घडते आणि ती साध्य झाल्यावर जगात व्यापून नटून भरून राहिलेला परमात्मा आत्माराम याला दिसू दिसू लागतो. मग याच्या ठिकाणी सर्व विद्या प्रकट होतात. अंतःकरण अत्यंत शुद्ध असे झाल्यामुळे याच्या ज्ञानतंतुरूप तारातून आत्मशक्तीच्या प्रभावाने बसल्या ठिकाणी जगातील सर्व व्यवहार याला कळतात. गाणे ऐकता येते, गाणारी व्यक्ती याला दिसते, मग त्यांचे प्रतिबिंब फोटो हा पाहतो, यात नवलते काय, असा हा याचा रेडिओ तयार होतो. यांत्रिक रेडिओला बंद पडण्याची भीती असते. वीज जिथे नाही तिथे तो उपयोगी नाही, असा परावलंबी एकदेशी आहे. ग्राहक शक्तीचा रेडिओ प्रसारक शक्तीचे कार्य करीत नाही आणि प्रसारक असलेल्या ग्राहकता स्वीकारित नाही. हे एकदेशी यंत्र फक्त ऐकण्याचेच आणि बाहेर प्रतिध्वनी देण्याचे कार्य करते. पण हा रेडिओ ग्राहक व प्रसारक अशा दोन्ही शक्तींनी नटलेला असतो. हा दुसऱ्याचे सदोदित कल्याण कसे होईल याच विचारात आत्मस्वरूपात असल्यामुळे अकल्याणी कल्पना त्याला शिवत नाही. सर्वांतर्यामी आत्मवस्तू हाच परमात्मा नटलेला आहे. या ज्ञानामुळे व शक्तीमुळे त्याला विमानालाही मागे सारून वायूच्या पुढे मनोवेगाने जाण्याचे सामर्थ्य प्राप्त झालेले असते. ज्या ठिकाणी रविकिरणांचा प्रवेश नाही अशा ठिकाणी कवी म्हणजे ज्ञानरूप प्राप्त झालेल्यांची गती असते. त्यामुळे त्याची गती कुंठित नसते. त्याला पंचमहाभूतांचा पसारा रोधू शकत नाही. त्याला अणुहूनही लहान व ब्रह्मांडाहूनही मोठा होता येते. मग गुप्त प्रगट होणे हे त्यांच्या गणतीतही नाही. सर्वत्र आत्मवस्तू प्रतीतीस आल्यानंतर त्यांची कृत्य जगाला आश्चर्याची व चमत्काराची भासतात, पण त्यांच्याकडून ती सहज घडतात. चमत्कार करावे म्हणून ते कधीच करत नाहीत. गारुडी हा सुद्धा चमत्कार करीत असतो, पण तुटपुंजा भांडवलामुळे त्याची भीक काही चुकत नाही. चमत्कार करून त्याला पोट भरायचे असते. ते चमत्कार तो गारुडी दुसऱ्याच्या नाशाला त्याचा उपयोग करीत असतो, म्हणून तो कयाहीन आणि दुष्ट मनोवृत्तीचा असा असतो.
आपल्यापेक्षा दुसरा गारुडी श्रेष्ठ आहे असं त्याला वाटल्यास त्यांची त्यांची लढत लागून रक्त ओकून देहांतापर्यंत पाळी येते. साधूंच्या ज्ञानांच्या चमत्काराचे आपण अज्ञ लोक अवडंबर माजवतो. आधुनिक काळात श्री दत्त महाराजांनी अस्पृश्याकडून वेद बोलावून ब्राह्मणांचा गर्व परिहार केला. यात तत्व इतकेच घ्यायचे की त्या महाराजा अंगाला जी विभूती लावून, म्हणजे विभूतीतील आत्मवस्तूच्या अणुरेणूकडून त्यांच्या देहाचा, महार देहाचा, पंचभौतिक देहाचा विसर पाडविला व आत्मरूप दाखवल्यामुळे त्या अतिशूद्राने उन्मत्त ब्राह्मणांचा वेदाने आलेला गर्व परिहार केला. म्हणजे ज्याने वेद निर्माण केले असा तो आत्माराम, त्याने ज्ञानरूपाने उदित होऊन हे कार्य केले. पण भस्म धुवून टाकतात, म्हणजे ज्ञानशक्ती काढून मायेचे अज्ञानाचे आवरण त्यावर घालतात, तो पूर्ववत झाला. श्री ज्ञानराजांनी रेड्याकडून ब्राह्मणांच्या खात्रीकरता वेद बोलवला, म्हणजे रेड्याच्या आत्मशक्तीत आपली ज्ञानाची आत्मशक्ती पेरून त्याकडून ते कार्य करवले. अर्थात अणुरेणूत भरलेला आत्माराम संतांच्या कृपाकटाक्षाने रेडा म्हणजे जड पापकर्मे भोगणारा पशु, पण ज्ञानदृष्टीत, त्या अमृतदृष्टीत, दृष्टीच्या प्रकाशाच्या कणात, किरणात ती दिव्य आत्मशक्ती वावरत आहे. म्हणून अघटित अशी अज्ञजीवांना वाटणारी पण आत्मतत्व आत्मसात केलेल्या संतांनी केलेली ती लीला आहे. तसेच नाथ महाराजांनी गर्दभाला गंगा पाजून आपली भूतदया व सर्वात्मभाव व्यक्त करून ब्राह्मणांची रामेश्वराला गंगा घालत असताना गर्दभमुखातच आपण गंगा घालीत आहोत अशी खात्री पटवली व श्री नाथ महाराजांनी केलेले योग्य वाटून त्यांचे त्यांनी पाय धरले. विशेषतः ब्राह्मणांनी साधू संतांना छळले आहे. याचे कारण इतकेच की वेदाच्या केवळ पठणाने त्यातील मर्म न समजल्यामुळे, तसे शास्त्राच्या फक्त अध्ययनाने सूक्ष्म विचार न करता केवळ बाह्य अर्थ जगात रूढ करून या जगात आपणच भूदेव आहोत, दुसरा कोणी नाही, या अभिमानात अहंकारात परान्नपुष्ट होऊन त्या अन्नाच्या प्रभावाने दग्धचित्त झाल्याच्या योगाने सूक्ष्म विचारांची शक्तीच अन्नदोषामुळे पिढ्यातून भरून राहिली. त्यामुळेच असा हा आपणापेक्षा कोण मोठा ज्ञानी म्हणून पुढे येतो व वेदबाह्य करतो, अशा तामसी मत्सरी वृत्तीमुळेच संतां संतांचा त्यांच्याकडून छळ झाला व त्या छळाच्या मोबदल्यात संतांकडून अघटित कृत्य घडली. मग हे मागे मुरडले व आत्मारामाचा विचार करून सत्वगुण वाढवून त्याच संतकृपेच्या किरणांनी, कृपाकिरणांनी मुक्त झाले.
आत्मवस्तूत नटलेले व भरून राहिलेले असे श्री समर्थ रामदास स्वामी यांनीही वामनाचा अंत्यजाकडून ज्ञानदृष्टीने त्या अणुरेणूतून भरलेल्या आत्मतत्वाकडूनच गर्भपरिहार केला. उद्धव गोसावीच्या वडिलांना म्हणजे त्याच्या प्रेताला उठवले. आत्मा अणुरेणूत भरलेला, त्या प्रेतालाही व्यापून राहिलेला, म्हणून त्यांना उठवता आले. फक्त कृपादृष्टीत, ज्ञानदृष्टीत हे सामर्थ्य आहे. चमत्कार करावे म्हणून संत करत नाहीत, ते सहज होत असतात. तसेच भागानगरीत एका भाविक म्हातारीच्या घरी समर्थांनी सर्वत्र ज्ञानशक्ती कसे वावरते हे दाखवले. समर्थांना त्या बाईने जेवायला बोलावले, त्याप्रमाणे ते आले. ताट वाढताच श्री समर्थांना जयराम स्वामींची आठवण झाली. ती होण्याचा अवकाश जयराम म्हातारीच्या घरात दत्त म्हणून उभे राहिले. अशा तऱ्हेने ज्ञानदृष्टीने, जाणीवेने सर्व पंचायतन या ठिकाणी आले. हा सर्व शक्तीचा प्रभाव आहे, पण इतरांना, अज्ञजीवांना ते चमत्कार भासतात. आधुनिक साधू संतांनी असे केलेले आढळते, पण ज्ञानदृष्टीने सर्वत्र आत्मतत्व भरलेले आहे हे ओळखले म्हणजे त्यात गंमत न वाटता त्या गोष्टी सहज साध्य अशा वाटतात. पिप्पिलिकेपासून तो सर्वत्र अणुरेणूत त्याच्या अंशातही जो व्यापून जगात उरला अशा आत्मारामाचे कसे म्हणून वर्णन करता येणार? ज्या आत्मारामा वाचून जागाच जिथे रिकामी नाही तिथे वर्णन कसे होणार? त्याला ज्ञानदृष्टीने पाहत असताना पाहणाराच प्रकाशरूप झाला, प्रकाशात मिळून गेला. त्या ठिकाणी आत्मनिवेदन साक्षात्कार झाल्यावर पाहणाऱ्याचे लक्षच अलक्ष झाले म्हणजे भानच नाहीसे झाले, हरपले. बुद्धीच्या पलीकडील म्हणून बुद्धीच चालत नाही अशा ठिकाणी म्हणजे त्या दिव्य प्रका आत्मप्रकाशात साक्षात्कारात हा जीवात्मा बुडून गेला, पूर्ण प्रकाश झाला. म्हणून हे मना, तू नामस्मरण करीत जा. ते एकचित्त करून झाले म्हणजे त्याच्या किरणांनी अणुरेणूत भरलेला आत्माराम संतुष्ट होईल आणि सद्गुरूच्या कृपेला पात्र होऊन तू त्या दिव्य आत्मप्रकाशात सद्गुरू स्वरूपात मिळून जाशील. सद्गुरू म्हणजेच आत्माराम आणि त्यांचा ज्ञानप्रकाश म्हणजेच आत्मप्रकाश. ते अखंड वास्तव्य तुला होईल, आत्मारामाचा साक्षात्कार लाभेल. पण नामस्मरण देह पातापर्यंत सोडू नकोस, त्याच तेजाने हे सर्व होणारे आहे. जय जय रघुवीर समर्थ.